नमस्कार मित्रांनो, जय भवानी, जय शिवराय. तर आज चाललो इतिहास अनुभवायला. आमचे बंधुतुल्य संजय भाऊ उबाळे यांच्या वाढदिवसानिमित्त एक नवा उपक्रम सुरू केला आहे. त्याची सुरुवात त्यांनी राजगड अभ्यास मोहीम या स्वरूपात केली आहे. तर जाऊया राजांचा गड राजगड पाहायला.
आली या जोरात, वाजव्या जोरात, आली आली या घरात, आई अंबाबाई आज आली गोंधळाला, आई अंबाबाई आज आली गोंधळाला.
पाकिस्तान, आई भवानी देवरदान.
मिटून टाकू पाकिस्तान, आई भवानी देवरदान.
अयोध्या को हम हिंदू है, हिंदू है, हम हिंदू है.
संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय.
देशासाठी जगायचं रे, जीवन सांगावा धरलाय रे. वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे. वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर हर
महादेव.
ज्योतिबाच्या नावे.
हला हला बाहेर सदर.
श्री राम के बिना,
राम जी चले ना हनुमान के बिना,
राम जी चले ना हनुमान के बिना.
जब से मैंने रामायण पढ़ ली है,
जब से मैंने रामायण पढ़ ली है,
मैंने एक बात समझ ली है.
त्यांना त्यांना दाखव, वाट दाखव, अभि रस्ता दाखव त्यांना, सांग.
त्याच दिवशी टर्फला जाऊन स्टोरी टाकू.
चंदनाची कपाल माला गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीण शंभो मज कोण तारी, वैराग्य योगी शिवशूलपाणी.
गडांचा राजा आणि राजांचा गड असा राजगड. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धडाडीचे कार्यकर्ते, धारकरी मित्र जयदेव बंधू आणि हे आमचे कदम बंधू, त्यांच्या समवेत ही आमची अभ्यास मोहीम अतिशय उत्साही आणि खूप अतिशय अभ्यासपूर्ण अशी मोहीम संपन्न होत आहे. जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ.